मेनी मेनी कॉंग्रॅच्युलेशन गायस तर हा बघा पाऊस चालू आहे आपल्याकडे जोरदार काय सांगा तुम्हाला दीपावली यावर्षी दीपावली सरून तरी सुद्धा पाणी आहे माहीत का मी फक्त एक शेत कापलेलं आहे तुम्हाला पण व्हिडिओ दाखला होता आणि आपण मस्त कापायला सुरुवात केली ती त्या फक्त एक शेत मी आहे त्याच्यानंतर जो पाऊस लागला आहे त्याच्यानंतर मग आपली दीपावली होऊन गेली दीपावलीमध्ये काही व्हिडिओ बसवलं मस्त म्हणजे काही व्हिडिओ तुम्हाला द्यायचा मी प्रयत्न केला त्याच्यानंतर दीपावलीमध्ये आपला एक मस्त जिओचा फायबर लागला so, सो इथं शकता वायर आहे इथं आणि आता सुरवात करायची भात कापायसाठी तर <laughs> <laughs> पाऊस लागलेले गायस यार कसं काय करायचं सांगा ना तुम्ही परत दिदान त्या दोघी जणी गेल्या तयार केंद्रात त्यांना नाही तर जावं लागणार so, आता पाऊस काल रात्री जो पाऊस लागला तो म्हणजे संध्याकाळचा गेला म्हणजे पाच सहा नंतर लागून तो गेला था, पाणी तो संध्याकाळच्या किती वाजेपर्यंत थांबला काय नाही काय भरोसा नाहीये आत कधी थांबणार आहे का मी काय सांगता येत नाही तर यांना दोघींना ना आणाय द्यायचा असा कसं हा प्रश्न आहे गाडीत तर मी डायरेक्ट आतमध्ये घुसवले त्याची मुलं परत मी काढू शकत नाही आणि हे बघा यार पाऊस कसं चालू आहे तर त्याच्यामुळे मुलं यार सगळा घलत आहे गायस कधी आपल्याला यार तुम्ही सपोर्ट केला आणि आपली फॅमिली कधी आपले टेन के फॉलोअर होतील आणि माझा आपला चॅनल यूट्यूब चॅनल यार सब ये मॉनेटाइज हो प्लीज यार एवरी रिक्वेस्ट है तुम्हारा कि आप यूट्यूब चैनल प्लीज लवकर मॉनिटाइज हो सब्सक्राइबर तो बट मॉनेटाइज बाकी है मॉनेटाइज वॉच टाइम मुझे आज कम से कम एक हज़ार एक बाराशे तरी वॉच टाइम बाकी है अभी सा बाराशे पास वॉर्च टाइम बाकी है तर जोपर्यंत तो चॅनल मॉनिटाईज होऊ शकत नाही तोपर्यंत ती माझी आर्थिक परिस्थिती आहे हा घर माझा हे मी रिपेअर करू शकत नाही वाल फक्त तुमच्याकडून फक्त अपेक्षा आहे आणि हां बघून जर का तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन करून ठेवा जेणेकरून आपल्या चॅनलची पहिल्या सर्वात पुढं तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल त्याच्यानं तुम्ही सर्वात थोडे व्हिटि व्हिडिओला तुम्ही बघू शकता ठीक आहे तर चला आता काय करूया त्यांना आता पावसामध्ये तर त्यांना घ्यायला तर जावं लागणारच आहे कारण का आमदारच्या स्टॉपवर जावं लागणार घ्यायला आणि गाडीवर तर जाऊ शकत नाही आता कारण का मी रेनकोट विसरून आला पड जे एक टेक्कार सवय आहे हां भाई मी नाव विसरते जाम लवकर बेजर विसरतो आम्ही आवाज बघा अजून कसा येतो ड्राड्राव येतो आणि तोपर्यंत काय करू चला ठीक आहे बघत राहू लागतो व्हिडिओ मला एक पण गेलोय चला सर या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आपला घर दाखवायचा प्रयत्न करतो आणि आता पावसामध्ये बघत राहा ठीक आहे तर हे बघू शकता मित्रांनो हे आपला म्हणजे हा मी या यावर्षी मी पाया बांधायचा पण प्रयत्न केला आहे तो पण माहिती आहे का कर्ज काढला होता गटातून तर ह्या त्याचे मुलं हा बांधून झाला आहे आणि हे सर्व आपलं घर तुम्ही तर बघितलं होतं तरी पण तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो पण आता अंधार आहे जरा ओके हे आपलं घर हे आपलं छोटस बेड एका ठिकाणी गवत गायच मी माहिती का हे तुम्हाला का दाखवतोय की माझी जी रियालिटी आहे मी ती तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करू मी तुम्हाला माझा मी देखावा करणार नाही की मी काय करतोय कारण हा कामाला है, मोबाल, है, मोबाल चा, तो मुगा, मैं आहे मी मोबाईल टेक्निशियन आहे मी मोबाईलचा मुलं मी आहे थोडंसं दुकानात गेलो कधी कधी त्या ठिकाणी मी व्हिडिओ बनत असतो ना आज मी आहे मैं गारा, मैं पाने, में मैं में तर मी आपल्या घरा घराचा मी तुम्हाला छोटासा व्हिडिओ काढला पण दाखवायचे मी प्रयत्न करते ठीक आहे जे मी रियालिटी आहे ती मी दाखवायचा मी प्रयत्न करते ठीक आहे तर गावीस एवढी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सर्वांना की प्लीज चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि आपली फॅमिली लवकरात लवकर मोठी होऊन जाऊ दे जेणेकरून या हा परिस्थितीला मी लवकरात लवकर सामोरं जाऊ शकतो असं तुमच्याकडे एवढीच रिक्वेस्ट आहे हां तर बघूया चला मग आता यांना वाजलेत किती तुम्हाला दाखवतो हे बघा चार वाजलेत तर यांना पाच साडेपाचला मला घ्यावा जा घ्यायला जाणार लागणार आहे तर तोपर्यंत काय करायचं ते तुमचंच काय करू हे बघा इथं पाणी साचलाय बघा ठिकाणी गेला पाणी भाई साहब जोरात लागलाय डरका डोगोर मारायला नाही का डेंजर आहे डेंजर आपण इथं मस्ती जा लागणार आहे घ्याला घ्या घालताय नुसतं सगळं या सगळ्याकडं घालतंय सगळ्याकड एक बरा झाला का या ठिकाणी मी पत्र लावलेले आहेत नाहीतर ते पण वाट लागले अस ओके चला दाखवतोच तुम्हाला सर्वांचं काय हा दुसऱ्या तऱ्या काय दोघ बघत राहिला तुम्ही